Pankaja Munde यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नीची आत्महत्या आहे. काही महिन्यांपूर्वीच अनंत गर्जे यांचं लग्न झालं होतं. तर ही आत्महत्या नसून तिची हत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांकडून केला जातोय. मुलीचं कुटुंब वरळी पोलीस ठाण्यात दाखल झालं होतं. या प्रकरणी पुढील चौकशी सुरू आहे. तर पंकजा मुंडेंचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नीनं आत्महत्या केली आहे. मात्र ही आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा आरोप या मुलीच्या कुटुंबियांकडून केला जातोय. काही महिन्यांपूर्वीच त्यांचं लग्न झालेलं होतं. आता या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. मुलीनं आत्महत्या केली नाहीये तर मुलीची हत्या केल्याचा आरोप या मुलीचे कुटुंबीय करतायत.
मुलीच्या आई वडिलाला त्यांनी अ, दोन महिन्यापासून सांगत होती ती, पण ते काय अ, पुढं नातेवाईकाला बोलले नाही कधी की अ, असा असा विषय. ते म्हणले मुलगी नांदती आपली, काय बोलायचंय, होऊन जाईन. पण ते टोकाचं पाऊल झाला त्यांचा, त्यांचे वादावाद झाले. काल एक वाजल्यापासून भांडणं चालू होती त्याची. आठ वाजता रात्री फोन आला मुलीच्या वडिलाला, नंतर आईला फोन केला मुलीच्या, माझ्यासमोर तुमच्या मुलीने फाशी घेतली आणि ती गेली. आणि ती गेली म्हणून तो घेऊन आला हॉस्पिटलला. हॉस्पिटलला घेऊन आल्यावरती अं, हॉस्पिटलला सोडून तो निघून गेला. मग त्यांनी मुलीच्या आईला कमीत कमी सांगणं काम होतं की आमचे भांडणं झालेत, तुम्ही या ती तिथून बीडहून रडत आली, आत्ता सकाळी एफ I R घेतलाय. आणि मग त्याला पसारवायचं काम काय होतं, थांबायचं इथं नातेवाईकामध्ये, बोलायचं काय मिळेल त्याला, ते त्याच्या पर्सनल गोष्टी तिला माहिती झाल्या त्या, म्हणून तो तिला टॉर्चर करायचा माझ्या बासीला. आठ महिन्यापूर्वी लग्न झालं.
तर घटना घडली तेव्हा घरी नव्हतो असं स्पष्टीकरण अनंत गर्जे यांनी दिलंय. घरी पोहोचलो तेव्हा दरवाजे आतून बंद होते. एकतीसाव्या मजल्यावरून खिडकीतून उतरून तिसाव्या मजल्यावरील घरात आलो. घरात आल्यावर गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत होती असं स्पष्टीकरण अनंत गर्जे यांनी दिलेलं आहे. गळफास घेतलेल्या अवस्थेतून उतरवून गौरीला रुग्णालयात नेल्याचं अनंत गर्जे यांनी म्हटलंय. उल्हासनगरमध्ये शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी रिक्षा चालकाला मारहाण केली. महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या कार्यकर्त्यांनी ही मारहाण केली आहे. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. शिवसेना महानगर प्रमुखांबद्दल बोलल्यामुळे रिक्षा चालकाला मारहाण करण्यात आली.
कुणाबद्दल कुणाबद्दल धंदा करतो सांगितलं. चौधरी साहेब आणि भाऊ. हा, त्याची तुझा बेकार मी आहे, मी समजला समजला का?
दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्थानक स्फोटाप्रकरणी राज्य तपास संस्थेकडून बटामालूतील तुफैल भट याला अटक करण्यात आले. दिल्लीतील मेट्रो स्टेशन स्फोटाशी संबंधित महत्त्वाचे पुरावे समोर आले. तुफैल भट एसी तंत्रज्ञ म्हणून काम करत होता.